कधी कधी फक्त एक शब्द तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकतो. ही गोष्ट आहे एका गरीब मुलाची आणि त्यांच्या वडिलांनी दिलेल्या त्या एका शब्दाची, ज्याने त्याचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकलं. एक छोटं गाव, चिखलाने भरलेली रस्ते आणि तिथं राहणारा अर्जुन नावाचा मुलगा. घरची परिस्थिती इतकी वाईट की दोन वेळचं जेवण मिळणं सुद्धा नशिबावर अवलंबून होतं. अर्जुनचे वडील शेतमजूर, पण आता आजारी. एक दिवस अर्जुनचे वडील अर्जुनला जवळ बोलवतात, हातात एक कागद देतात आणि म्हणतात, अर्जुन, हा शब्द तुझं आयुष्य बदलेल, पण त्याचा अर्थ तुला स्वतः शोधावा लागेल. अर्जुन त्या शब्दाकडे बघतच राहिला. तो शब्द होता सहज, पण त्याचा अर्थ त्याला काहीच कळेना. तो गाव सोडून शहरात गेला. पहिलं काम वेटरचं केलं त्याने. लोकांशी बोलताना घाबरायचा, चुका करायचा आणि नोकरी जायची. दुसरं काम फॅक्टरीमध्ये केलं. तिथं सुद्धा चुका, ओरड, अपमान, लोक हसायचे आणि हा कसला स्वप्न बघतोय असं पण म्हणायचे. अर्जुन रात्री झोपायच्या आधी तो एक शब्द काढून बघत, सहज, पण अर्थ मिळत नव्हता. एक दिवस बसस्टॉपवर तो एक वृद्ध माणसाला पडताना पाहतो. अर्जुन त्याला उठवतो. वृद्ध हसत म्हणतो, बाळा, तू गोष्टी इतक्या सहज केल्या की मला वाटलं हेच तुझं खरं बल. त्या क्षणी अर्जुनच्या मनात वीज चमकली. सहज म्हणजे गोष्टी सोप्या दिसतात म्हणून सोडून देणं नाही, तर कठीणातलं कठीण काम सुद्धा मन शांत ठेवून करणं. अर्जुनने त्या दिवसापासून प्रत्येक गोष्ट, अभ्यास, काम, नाती सहजपणे पण सातत्याने केली. वर्षांनंतर तो यशस्वी उद्योजक झाला. एका मोठ्या मंचावर हजारो लोकांच्या समोर त्याने सांगितलं, माझ्या वडिलांनी मला फक्त एक शब्द दिला, पण त्याचा अर्थ मी आयुष्यातील प्रत्येक अनुभवातून शोधला. तो शब्द होता सहज. तुमच्या आयुष्यातला तो एक शब्द कोणता आहे? तो शोधा आणि त्याला जगा. ही गोष्ट तुमच्या मनाला भिडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा आणि मनाचं गेम चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.